की गेल्या 2 वर्षापूर्वी कापसाच्या काट्यामधून शेतकऱ्याला लुटलं जातं म्हणून कॅमेरा, सोशल मीडिया, सगळी सज्ज टीम, जसं काही डायरेक्शन, डायरेक्टर आणि प्रोड्युसर लावून पिक्चर केला गेला, असा त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा व्हिडिओ राज्यभर व्हायरल झाला की असं वाटलं की काय शेतकऱ्यांचा हिताचा हा कार्यकर्ता तयार झाला, याचा अभिमान वाटेल, असे लाखो लोकांनी व्हिडिओ पाहिला. पण प्रत्यक्ष आज तागायत देखील त्या शेतकऱ्याला ना पैसे मिळाले, ना त्या संदर्भात कुठली कार्यवाही झाली, ना गुन्हा दाखल झाला. अजूनही ते तसंच आहे. फक्त चर्चा आणि चर्चा आणि व्हायरल होऊन तो सोशल मीडियात सवंग लोकप्रियतेचा तो फक्त माध्यम झाला.
लेकिन एक सेकंड.
उमेश पाटीलने सांगतो मदत भेटली नाही म्हणून, परंतु मंगेशदादाने आम्हाला 50,000 रुपये मदत दिली.
ज्याच टायमाला शेतकऱ्याची फसवणूक होईल त्याच टायमाला शेतकऱ्याचा फोन आला मला. तत्काळ मी दादाला कॉल केला. दादाने माझ्यापर्यंत 20 मिनिटामध्ये पोहोचलं आणि दादाने स्वतः काटा पाहिला. एका तोलमागं 12 किलोचा फरक होता. दादाने स्वतः पोलीस स्टेशनला येऊन सनी स्वतः दादाने गुन्हा दाखल करायला लावला.
कोर्टात केस चालू आहे, त्याचा निकाल लागेल तेव्हा आम्हाला आर्थिक मदत भेटेल.
मंगेश दादा आम्हाला 50-50,000 रुपये ते सांगेल.
पण दादा त्याच्या खिशातून 50,000 रुपये आमचे सगळे शेतकरीला दिले.
बोल बोल बच्चन, बोल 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 बच्चन, सुन सुन बोले क्या बच्चन.